नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उपवासाची बटाटा पुरी ही घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करायची आहे. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता उकडलेले बटाटे आहेत ते किसून घेणार आहोत. बटाटे शक्यतो किसूनच घ्या. मी इकडे तीन बटाट्यांचा वापर केलेला आहे उकडलेल्या. बघा बटाटे आपले किसून झालेले आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दीड कप वरीचं पीठ घालणार आहोत. असं वरीचं पीठ घालून घ्यायचं. त्यानंतर ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स घालायचे आहे एक चमचा, अर्धा चमचा लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, एक चमचा जिरं घालून घ्यायचं आहे व चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. त्यानंतर इकडे मी तेलाचं मोहन घातलेलं आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, थोडं थोडं, व या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. असं हे मळून घ्यायचं थोडं. बघा असा डो झाला पाहिजे. इकडे मी पोलपाटावर असं प्लास्टिक घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. आपण आता एक छोटासा गोळा त्याच्यावर ठेवणार आहोत पिठाचा. असं प्रेस करायचं आहे, मग लाटण्याने असं लाटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला ह्याला गोल आकार द्यायचा आहे. इकडे मी वाटीचा वापर केलेला आहे. असा गोल आकार द्यायचा, साईडचं काढून घ्यायचं. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आपण आता हे ह्याच्यामध्ये घालून घेऊ तेलामध्ये. हाय टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. बघा कशी मस्तपैकी टमकन अशी फुगलेली आहे आपली पुरी. आपल्या उपवासाच्या बटाट्याची पुरी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही मस्तपैकी अशी. तुम्ही ही मस्त दही बरोबर पण छान लागते खायला. माझी ही उपवासाची बटाट्याची पुरी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्रायबर करायला विसरू नका. धन्यवाद.